गोतस्करी करिता दोन जनावरे घेऊन जाणारे वाहन पकडण्यात गोरक्षकांना यश, वाहन चालक वाहन घेऊन पसार. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सव्वालाखे. नांदगाव खंडेश्वर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या ओंकारखेडा परिसरात एका टेम्पोमध्ये दोन गायी अवैधरित्या घेऊन जाताना गोरक्षकांना दिसल्या. त्यांनी त्वरित गाडी थांबवून विचारणा केली असता टेम्पो चालकाने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे गोरक्षकांनी सदर वाहनात असलेल्या दोन गायी खाली उतरवल्या आणि त्याच दरम्यान टेम्पो चालक गाडी घेऊन पसार झाला. सदर घटनेतील दोन्ही गायी गोतस्कर भूल देऊन पळवत होते. त्यामुळे भूल अवस्थेत असणाऱ्या दोन्ही गायी बैलगाडीत टाकून गोरक्षकांनी नांदगाव खंडेश्वर येथील पोलीस स्टेशनमध्ये जमा केली. रात्री उशिरा सदर घटनेतील फरार आरोपी सुनील अंभुरे वय वर्ष पस्तीस, राहणार इंदिरानगर आणि टाटा पिकअप क्रमांक एम एच तीन शून्य बी डी छप्पन्न तेवीसचा मालक यांच्या विरोधात कलम पाच पाच अ एक महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा एकोणीसशे शहात्तर सहकलम अकरा एक ड प्राण्यांना क्रूरतेनं वागवण्यास प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठ सह कलम एकशे एकोणीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम या कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील कारवाई नांदगाव खंडेश्वरचे ठाणेदार किरण औटे, पोलीस उपनिरीक्षक तुळजेवार, police head constable Hirekar, Nikhil Mete, Azhar Khan करत आहेत.
ऑनलाईन देऊ राहिले का? रोशन, एक काढ रे याच्यातनी. ठीक आहे.
ये देखो बोला, ये ऐसे एले कर रहे तुम गाय के.
अबे गिर गई ना वो.
गिर गए तो फिर खींच रहे काय को उसको? तो ऐसे भरेगे तुमने गाड़ी को मैं.
नहीं ना रे बाबा, ऐसी काय को भरेंगे, उल्टी देगा. जा लेके जा, जा जा. भाड़े पर जा रहे हैं, भाड़े को अब ऐसे भाड़े ले जाओ मत मेरे पास में, ऐसे भाड़े ले जाओ मत.
लवळ्या, दोन पैशासाठी फोकणीच्या तू काय विकून आला? फोकणीच्या तुला शरम वाटायला पाहिजे लवळ्या. इंदिरानगर, ना नांदगाव खंडेश्वर इंदिरानगर इथून गाडी गाईची चालली होती. मी रोडवर रस्त्यात उभं होतो. अ, त्यानं गाडी काही थांबली नाही. मी त्याच्या गाडी घेऊन मागं गेलो. गाडी त्याच्या गाडीच्या आडवी लावली आणि त्याला विचारलं गाडीत मी काय आहे, तर त्यानं काही बोलले नाही. आणि अधिक दोघं तिघं जण दुसरे आले आणि त्यानं गाई त्या अशा वळल्या गाडीतून. गाडीतून वळल्याच्या नंतर त्यानं आमच्या संग मारहाण केली आणि आणि ते गाडी घेऊन फरार झाले. त्याच्यानंतर आम्ही गाई पोलीस स्टेशनला आणल्या.